नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तुमच्या खात्यावरती 75% प्रमाणे जी काही रक्कम आहे ती तुमच्या खात्यावरती रक्कम जी आहे ती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काल रात्री झालेल्या मीटिंगमध्ये या ठिकाणी जी काही मीटिंग झाली त्याच्यामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे होते, त्यानंतर कृषी विभागाचे अधिकारी होते, त्यानंतर पीक विमा कंपनीचे देखील अधिकारी होते. त्या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे म्हणाले, जर तुमच्याच्यानं शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम टाकणं होत नसेल तर तसं आम्हाला सांगा, कारण या ठिकाणी जर तुम्ही रक्कम टाकली नाही, येणाऱ्या 30 जानेवारीपर्यंत जर तुम्ही रक्कम टाकली नाही तर त्या ठिकाणी तुमची कंपनी ब्लॅक लिस्टमध्ये जाईल, असं देखील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपनीला इशारा दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला महत्त्वाची भूमिका सांगत असताना जी काही गोष्टी घडत असतात, पीक विम्याची रक्कम ही आपला मिळवणं अधिकार आहे आणि ते आपण घेतलं पाहिजे असं मला वाटतंय. याविषयी तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.